आई तुझ्या ग चरणी आभाळ आणि धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी, अंबे तुझ्याच कृपेमुळे. आदिमाया आईने, आई शक्तीने देवतांचे संरक्षण केले तर आपली कुळाची देवी, आपली कुलदेवी ही आपलं संरक्षण नक्कीच करणार. श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. सर्वांना, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर मी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपली कुळाची देवी, आपली कुळदेवी आपल्यावर प्रसन्न आहे का, ती आपल्या घरामध्ये जागृतपणे आहे का, आपली कुळाची देवी, आपली कुलदैवत हे कसे ओळखायचे, हे अगदी वेगवेगळ्या लक्षणांद्वारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला देखील तुमच्या घरामध्ये तुमची कुलदेवता ही जागृत प्रमाणामध्ये आहे का, तुमच्यावर प्रसन्न आहे का हे नक्कीच कळेल. आणि शेवटी कमेंटमध्ये तुमची जी कुलदेवी आहे, कुलदैवत आहे याचे कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. तर सर्वात प्रथम आपण कुलदेवी म्हणजे काय ते पाहूया. जे आपल्या कुळाचे रक्षण करते, आपल्या घराच्या व्यक्तींच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद असतो. कोणतीही बाहेरची वाईट बाधा, नकारात्मक बाधा, नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही आणि या देवीला आपण कुलदेवी असे म्हणतो. आपल्या पिढ्यानपिढ्या आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा ही होत आहे, होत असते. प्रत्येकांची कुळदेवी ही त्यांच्या कुळानुसार वेगवेगळी असते. जसे की आई मोहटा देवी, आई तुळजाभवानी, आई काळूबाई, आई रेणुका माता, आई सप्तशृंगी. तर प्रत्येकाच्या घरानुसार, कुळानुसार ही कुळदेवी बदलत असते. एखादी आई ज्याप्रमाणे आपल्या मुलांचा सांभाळ करते, संरक्षण करते, आपली आई आपलं शेवटच्या श्वासापर्यंत तिच्या मुलांचे संरक्षण करते, त्याचप्रमाणे त्या कुळाची कुळदेवी त्या कुळाचे, त्या घराण्याचे रक्षण करते, सांभाळ करते. तर आपल्याला कुळदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी कोणती अशी तपश्चर्या करावी लागत नाही, कारण प्रत्येक देवी माता ही आदिमाया आदिशक्ती ही फक्त आणि फक्त भक्तीची भुकेलेली आहे. म्हणून तुम्ही कोणीही काहीही तुम्हाला सांगितलं असेल, तुम्ही ही तपश्चर्या करा, असे करा, तसे करा, तर अशा भोंदून लोकांवरती विश्वास अजिबात ठेवू नका. आपल्या कुळाची देवी आपल्याला प्रसन्न करून घेण्यासाठी फक्त तिला शुद्ध अंतःकरणापासून तिला हाक मारा, तिला साद घाला आणि तिची भक्तिभावे पूजन करा.
कारण आपली कुलदेवी ही स्वतः सिद्धरूपी असते, ती स्वतः स्वयंभू असते. आपल्या पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातील व्यक्ती तिची सेवा करत असतात, तिचे पूजन करत असतात. आणि हो, जर एखाद्या घराची कुळदेवी ही त्या घरावर, त्या कुळावर जर नाराज असेल तर त्या घरामध्ये, त्या कुटुंबामध्ये भरपूर प्रमाणात अडचण, संकट, वादविवाद होत असतात. आणि हे प्रथम लक्षण आहे की आपली कुळदेवी आपल्यावर नाराज आहे. त्या घरामध्ये अजिबात सुख समाधान नसते. त्या घरातील इतर मंडळींना, व्यक्तींना संतान प्राप्त करण्यासाठी नाना प्रकारचे कष्ट करावे लागतात. आर्थिक अडचण भरपूर प्रमाणात या घरामध्ये येत असते. आजारपण, पितृदोष असे सर्व संकट या घरावर येत असतात. असे नाना प्रकारचे अगदी विविध समस्या, संकट ह्या घरावर येत असतात. अतिशय साध्या सेवेमुळे, साध्या भक्तीमुळे आपली कुळदेवी आपल्यावर प्रसन्न होते. बघा, आपली कुळदेवी ही प्रत्येकाची वेगवेगळी आहे. मग आपल्या कुळानुसार आपली जी कुळदेवी आहे तिचे वार देखील वेगवेगळे असतात. प्रत्येक कुळदेवीच्या वारानुसार जर आपण आपल्या कुळदेवीची वारानुसार जर आपण पूजा केली, सेवा केली, व्रतवैकल्य त्या दिवशी केले तर ती आपल्यावर अतिशय लवकरात लवकर प्रसन्न होते. आपल्या कुळाच्या देवीचा जो वार आहे त्या दिवशी आपण तिचे पूजन करायचे आहे. तिला आरतीने, निरंजनाने ओवाळायचे आहे. अगदी साधा सुधा भाजी पोळीचा नैवेद्य आपण आपल्या कुळदेवीला अगदी मनापासून श्रद्धेने, अगदी स्वच्छ भावाने आपण तिला दाखवायचा आहे. आणि अजिबात आपण तिचं विसर कधीही पडू द्यायचा नाही. अखंड आपण तिचं नामस्मरण करत राहायचं आहे. बघा, आपल्या घरामध्ये आपले आई वडील असतात, आपले आजी आजोबा असतात. अगदी ते जशा प्रकारे आपल्या घरातल्या इतर व्यक्तींचं, सदस्यांचं संरक्षण, सांभाळ करत असतात, अगदी त्याच प्रकारे आपल्या कुळाचे देव म्हणजे आपली कुळदेवी आपली आई असते. आणि अशी आपली कुळदेवी आपला सांभाळ ही नक्की करते. आपण वर्षातून एकदा तरी आपल्या कुळदेवीच्या मूळ ठिकाणी, मूळ स्थानी नक्कीच गेले पाहिजे. आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी आपल्या घरातील संपूर्ण लहान मुलांसकट लहान मुली बाळं जी आहेत त्यांना घेऊन आपण आपल्या कुळदेवीच्या दर्शनाला तिच्या मूळ स्थानी नक्की जावे. आपल्या कुळदेवीची दर्शन घ्यावे, तिची मान सन्मानपूर्वक ओटी भरावे, तिच्या पायाशी, तिच्या चरणाशी नतमस्तक व्हावे. अशामुळे आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर आपल्या कुळदेवीचा आशीर्वाद सदैव राहील. ज्या प्रकारे आपली सावली आपल्याबरोबर असते त्याच प्रकारे आपल्या देवीचा आशीर्वाद, आपली देवी आपल्या पाठीशी सदैव राहील. तुम्ही अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, भारतामध्ये, अगदी भारताच्या बाहेर, अगदी कुठेही तुम्ही राहिलात तरी देखील ह्या महाशक्तीचा, ह्या आई आपल्या जी कुळदेवी आहे तिचा कृपा आशीर्वाद नक्कीच तुमच्या पाठीशी तिथपर्यंत राहणार आहे.
तुमच्यावर कोणत्याही प्रकारचं कितीही प्रकारे तुमच्यावरती जर वाईट प्रसंग आलं तरी देखील त्या वाईट प्रसंगामधून तुम्हाला तुमची कुळदेवी नक्की बाहेर काढेल. त्या वाईट प्रसंगामध्ये तुमचं नक्कीच रक्षण करेल. आणि असे घडावे म्हणून आपण आपल्या घरामध्ये आपल्या देवीच्या म्हणजे आपल्या कुळदेवीच्या मूर्तीच्या बाजूला, आपल्या घरात जर कुळदेवीची मूर्ती नसेल, तिचा फोटो असेल, टाक असेल, तर त्या फोटोच्या टाकाच्या बाजूला आपल्या कुळदेवीचा मंगल कलश नक्की स्थापन करायचा आहे. आपल्या घरामध्ये कधीही कोणतेही शुभ कार्य असू दे, मग हे आपण कुठली एखादी वास्तू घेतली असेल, कुठलं एखादं वाहन घेतलं असेल, आपल्या घरामध्ये एखादी संतती जन्मास आलेली आहे किंवा आपल्या घरामध्ये एखादं लग्न कार्य असेल किंवा कोणतेही शुभ कार्य असेल, तर ह्यावेळेस आपण आपल्या कुळदेवीला कधीही विसरायचे नाही. ज्याप्रमाणे तुमचं जर कुळदैवत हे पालपेपर राजा म्हणजेच पालीचा खंडेराया असेल किंवा जेजुरीचा खंडोबा असेल, तर नक्कीच वर्षातून एकदा तरी तुमच्या कुळदेवताच्या ठिकाणी जा आणि त्या ठिकाणी जाऊन भंडारा नक्की उधळून या. आणि भंडारा उधळताना येळकोट येळकोट जय मल्हार नक्की म्हणा. अगदी वाऱ्यासकट, वारा जसा जातो, वाऱ्याची झुळक जशी आपल्या बाजूला जाते, त्याचप्रमाणे तुमचे जे काही संकट असतील ते पूर्णपणे बाजूला होतील, पूर्णपणे निवारण होईल त्या संकटांचा. तर अशाच प्रकारे आपण आपल्या कुळदेवीची, कुळदेवांची आपण नक्की नित्य नेमाने नामस्मरण करावं, तिचे पूजन करावं, त्याची सेवा करावी. आपण आपल्या घरामध्ये कुळदेवी प्रसन्न आहे हे जाणून घेण्यासाठी बघा, आपल्या घरावर जर कुळदेवी प्रसन्न आहे तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारे कधीही कुठल्याही प्रकारची बाधा, वाईट बाधा, नकारात्मक बाधा घरामध्ये प्रवेश करत नाही. त्या घराचं वातावरण नेहमी हसत खेळत असतं, नेहमी आनंदी असते. त्या घरातील कोणत्याही कामामध्ये कोणत्याही प्रकारे कसलीही बाधा येत नाही. म्हणजे जर त्या घरातील एखाद्या व्यक्तीने जर कुठलेही कार्य त्याच्या हाती घेतले तर ते कार्य पूर्ण 100% सक्सेस होते, त्याला पूर्ण यश मिळते. तर अशा घरावर, अशा कुळावरती त्यांच्या कुळदेवीचा वरदहस्त नेहमी आहे, नेहमी असतो. त्यांच्यावर त्यांची कुळदेवी ही नक्की प्रसन्न आहे. आणि या उलट जर एखाद्या घरामध्ये कोणत्याही शुभ कार्याला यश येत नाही, कोणत्याही बिझनेसला, कोणत्याही कामामध्ये जर तुम्हाला कधीच कुठल्याही प्रकारचं यश मिळत नाही, तर नक्कीच आपण त्या ठिकाणी समजून जायचे आहे की आपली कुळदेव आपल्यावरती नाराज आहे. त्यावेळी आपल्याला नक्कीच असे समजायचे आहे की आपल्याकडून काही ना काहीतरी चूक नेहमी होत आहे, आपल्याकडून काही ना काहीतरी आपल्या कुळदेवीची सेवा पूजा कुठे ना कुठेतरी कमी पडत आहे. तर अशा वेळेस नक्कीच वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुळदेवीच्या मूळस्थानी जायचे आहे आणि आपल्या कुळदेवीचे दर्शन घेऊन तिचे मान सन्मानपूर्वक ओटी वगैरे भरायची आहे, त्या ठिकाणी अन्नदान जे म्हणजे अन्नछत्र काही असतं त्या ठिकाणी नक्कीच अन्नदान देखील आपल्याला करायचे असते. असे केल्यामुळे आपली कुळदेवी आपल्यावरती प्रसन्न होते. दुसरं सांगणं म्हणजे तर आपण आपल्या कुळदेवीचे जे वार असतात, तुमची कुळदेवी जर आई अंबाबाई आहे, तुळजापूरची भवानी आहे, तर तुम्ही नक्कीच मंगळवारी उपवास करायचा आहे. तुमची कुळदेवी आई काळूबाई असेल तर नक्कीच मंगळवारच आई काळूबाईचा वार आहे. तर असा देखील म्हणजे आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने जरी किंवा कुटुंबातील आपली जी प्रमुख स्त्री आहे तिने जरी आई कुळदेवीच्या नावाने जर एक म्हणजे तिचा जो वार आहे त्या दिवशी जर उपवास केला तर अगदी सोन्याहून पिवळे आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं कल्याण होतं. तुमचं जर कुळदेव हे मल्हारी आहे तर मल्हारीचा वार हा रविवार असतो. तर रविवारच्या दिवशी देखील घरातील कर्त्या पुरुषाने किंवा एखाद्या व्यक्तीने जर मल्हारीच्या नावाने रविवारी उपवास केला तरी देखील त्या घराला छान असे लाभ होतात. आता दुसरं लक्षण म्हणजे आपली आपल्या कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न आहे. ह्याचं दुसरं लक्षण म्हणजे ज्या घरामध्ये, ज्या कुटुंबामध्ये एकोपा असतो त्या कुटुंबामध्ये कधीही ग्रहक्लेश म्हणजे त्या घरातील इतर व्यक्तींमध्ये कधीही भांडणं होत नाही. नेहमी एकमेकांची विचारपूस करतात, एकमेकांच्या मतांनी सर्व काही निर्णय घेतला जातो. ज्या घरामध्ये स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात किंवा पुरुष स्त्रियांचा सन्मान करतात, एकमेकांना आदराने वागणूक देतात, त्या घरातील मुलं देखील आज्ञाधारक असतात. त्या घरातील जे कोणी कर्ते असतात म्हणजे जर एखादे मोठे असतील तर त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय इतर आपल्या घरातील कुटुंबाच्या हिताने असेल घेतलेला असतो. त्या घरामध्ये कोणत्याही कामामध्ये कधीही बाधा येत नाही. तर हे लक्षण असतात की त्या कुटुंबावरती त्यांची कुळदेवता ही प्रसन्न आहे, तिचा आशीर्वाद त्या कुटुंबावर नेहमी आहे. कारण त्या घरातील व्यक्ती त्यांच्या कुळदेवाची, कुळदेवीची अगदी मनापासून सेवा करत असतात. तिसरे लक्षण आहे ते म्हणजे आपल्या घरामध्ये आपली कुळदेवी ही जागृत आहे का, ती निवास करते का? तर ज्या घरामध्ये आपण जेव्हा जातो त्या घरामध्ये पाऊल टाकताच आपल्याला प्रसन्न असे वाटते. त्या घरामध्ये आपल्याला नेहमी सुगंधित द्रव्य, सुगंधित फुलांचा आपल्याला वास, सुवास त्या ठिकाणी दरवळायला लागतो, आपल्या नाकावरती येतो. जसे की कुणीतरी अगरबत्ती लावलेली आहे, कुणीतरी अत्तर लावलेले आहे असे आपल्याला वाटते. त्या घराचे वातावरण अगदी प्रसन्न असते. त्या घरामध्ये गेल्यामुळे आपण देखील छान प्रसन्न होतो.
तर अशा वेळी नक्की समजून जायचं आहे, त्या घरातील लोकांवरती त्यांची कुळदेवी ही खूप प्रसन्न आहे. त्यांची कुळदेवी ही त्या घरामध्ये निवास करत आहे. परंतु असेही काही घरं आहेत, असेही काही घरातील व्यक्ती आहेत की त्यांना त्यांच्या घराकडे जाऊच नये असे वाटत असते. घरी गेल्यावरती काय होणार आहे, घरी गेल्यावरती वाद होतील, घरी गेल्यावरती माझा भाऊ माझ्याशी भांडेल, बायको भांडेल, काही ना काहीतरी वाद होतील. असे कितीतरी भाऊ बंधू आहेत जे वैतागलेले आहेत. आणि घर हे शांततेसाठी असते आणि असे ज्या घरामध्ये घडते त्या घरावर त्यांची कुळदेवता ही कधीही प्रसन्न राहत नाही, कधीही त्यांच्यावरती ती नाराजच असते. त्यावेळेस त्या घरातील व्यक्तींनी नक्की समजून जायचे आहे की त्यांचे कुठेतरी काहीतरी नक्की चुकत आहे. चौथे लक्षण आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे संतती. ज्या घरामध्ये संतती प्राप्त होते, म्हणजे ज्या घरामध्ये कोणतेही कष्ट न करता, कोणत्याही देवी देवतांना नवस न करता त्या घरामध्ये मुलं मुली जन्माला येतात. ज्या नवीन वैवाहिक जोडपं असतं त्यांना लवकरात लवकर संतती प्राप्त होते. अशा घरामध्ये कुळदेवी नक्की प्रसन्न असते. परंतु या उलट काही घरांमध्ये असे पाहण्यात आलेले आहे की त्या घरामध्ये खूप वर्ष झालेले लग्न झालेले जोडपे आहे, तरी देखील त्या घरामध्ये पाळणा हललेला नाही, त्या घरामध्ये मुलं मुली झालेली नाहीत, बाळ झालेले नाही, त्यांना मुला मुलींसाठी नवस करावे लागत आहे, खूप मेडिकल ट्रीटमेंट घ्यावी लागत आहे आणि कोणत्याही प्रकारची शारीरिक अडचण नसताना देखील मुलं बाळ होण्यासाठी त्रास आहे. तर ह्या ठिकाणी नक्कीच समजून जायचे आहे, ह्यावेळी आपलं काही ना काहीतरी या ठिकाणी चुकलेलं आहे. पाचवे लक्षण आपण पाहणार
तर ते
आपली कुळदेवी जागृत आहे. आपल्या घरामध्ये जर आपली कुळदेवी निवास करत आहे तर कोणत्याही प्रकारची वाईट बाधा, नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये आपल्या देवीच्या आज्ञेशिवाय ती कधीही आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. कधीही आपल्या कुळदेवांची, आपल्या कुळदेवीची जी काही कृपा आशीर्वाद आहे, जी त्यांची ताकद आहे, जी त्यांची शक्ती आहे, ती आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती म्हणजे आपल्या उंबरठ्यावरती असते. आणि अशा वेळेस जर आपल्यावर कोणीही कोणत्याही प्रकारची करणी बाधा किंवा तांत्रिक क्रिया किंवा कोणाची एखादी वाईट नजर दोष काहीही असेल तर ते आपल्या घरामध्ये कधीही प्रवेश करू शकत नाही. कारण आपली कुळदेवी जागृतपणे आपल्या घरामध्ये निवास करत आहे आणि तिची शक्ती ते बाहेरची जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मक शक्ती ऊर्जा आहे त्या ठिकाणी तिला अडवते आणि ती आपल्या घरामध्ये अशा कोणत्याही प्रकारची वाईट बाधा आतमध्ये प्रवेश करून देत नाही. एवढं ताकद, एवढं सामर्थ्य आपल्या कुळदेवांची, आपल्या कुळदेवीची असते. आपण आपल्या जीवनामध्ये कधीही आपल्या कुळदेवांना, कुळदेवीला विसरायचे नाही.
आपण आपल्या कुळदेवांची सेवा केले, पूजन केले तर आपल्या घरामध्ये नक्कीच यश प्राप्त होते. कुलदेवतेची सेवा मनापासून केल्यामुळे आपल्या घरामध्ये यश तर येईलच येईल, आपल्या घरामध्ये बरकत येईल, आपल्या घरात कोणत्याही प्रकारचं आर्थिक अडचण येणार नाही, पैशाला पैसा टिकून राहील, आजारपण आपल्या घरातून नाहीशी होतील. सहावे लक्षण आहे आपल्या कुळदेवीचं आपल्या घरामध्ये जागृतपणे निवास करण्याचं. तर बघा, आपल्याकडून जर आपल्या कुळदेवीचे काही ना काहीतरी मान सन्मान किंवा कुठली पूजा सेवा राहिली असेल, काही चुकलं असेल तर आपली कुळदेवी आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीच्या स्वप्नामध्ये येऊन दृष्टांत देते. आणि नक्कीच हे सर्व काही अनुभवाने सांगत आहे आणि असे अनुभव कित्येक तरी लोकांना आलेले आहेत की त्यांची कुळदेवी स्वप्नामध्ये येऊन त्यांना काही ना काहीतरी सांगत असते आणि त्या सांगितल्याप्रमाणे त्या भक्तांनी, त्या बांधवांनी नक्कीच कार्य करावे. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या कुळदेवांची सेवा ही नक्की करायची आहे. आपले कुळदेव आपल्यावर प्रसन्न असले तर आपल्याला इतर कुठेही जायची देखील गरज लागत नाही. आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला उपयुक्त ठरली तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे कोणते कुळदेव आहे, कुळदेवी आहे हे देखील लिहायला विसरू नका. नक्की मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.